नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे आपल्या झेप मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. कथेच्या पुढच्या पार्टला आपण सुरुवात करणार आहोत, पण त्याआधी खरंच तुम्ही आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब का केलं नाही हा विचार सतत माझ्या मनामध्ये येतो. त्यामुळे अशी एक इच्छा आहे की तुम्ही नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करावं आणि या कथेचा सुद्धा तुम्ही आनंद घ्यावं. खूप सुंदर अशी कथा आहे आणि या कथेचे काही भाग जे आहेत ते तुम्हाला माझ्या आवाजामध्ये ऐकायचे आहेत. आणि <clears throat> तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स येत आहेत की ताई खरंच कथा तर छान आहेच, हे तर तुम्ही डे वनपासून सांगतच आलेला आहेत, पार्ट वनपासून, पण तुम्हाला ही कथा लिहून हवी आहे तर देईल मी तुम्हाला या कथेचे काही भाग लिहून किंवा टेक्स्टमध्ये, पण प्लीज तुम्ही चॅनल हे सबस्क्राईब करा आणि थोडे भाग तुम्ही या इथे एन्जॉय करा. चला मग सुरू करूयात कथेचा नेक्स्ट पार्ट. <clears throat> एका स्त्रीचा आदर म्हणून तिला ही शेवटची संधी मी द्यायची आहे की नाही ते ठरवू. तुझ्या शब्दाबाहेर मी कधी गेलो नाही आणि जाणार सुद्धा नाही. तू बोललीस मी संध्याकाळच्या आधी घरी हवी, मी तिला दुपारीच सोडवलं आहे, पण जर ती पुन्हा माझ्यासमोर आली, अगदी पार्टीतसुद्धा आली तर मला माहीत नाही मी काय करेन. कुणालने सांगितलं आणि तो जायला वळला होता. आणि हो, आज पार्टी झाली की मी आणि पिया बाहेर जातोय, तिचा बर्थडे आहे की नंतरच येऊ, झाल्यावर येऊ, नेक्स्ट वीकमध्ये मी बाहेर आहे. कुणालने मागे वळून सांगितलं आणि तो निघून गेला. आज आणि आजी मात्र तिकडेच बसून विचारात हरवल्या होत्या. हाच माझाच कुणाल आहे, माझाच नातू आहे. ज्या लग्नामुळे तो एवढा हट झाला होता त्याच लग्नाला आज तो एक नवीन नात्याची सुरुवात करू पाहतोय. त्यांना खूप छान वाटलेलं असतं. खरंच तर होतं, कुत्र्याची शेपटी वाकडी ती वाकडीच असते, कोणीही कितीही काही केलं तरी ती सरळ होत नाही. ते खरंच आहे. गिरीधरच होतं हे माहीत होतं आणि म्हणूनच नयनला पुन्हा चान्स द्यायचा म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड घालून घेतल्यासारखं असणार आहे. त्यानंतर पुन्हा काळजी घेणं आणि त्यानंतर असणारा मनस्ताप होताच. आता आजींच्या सांगण्याने तो थांबणार तरी होता हे आजींना माहिती होतं, पण पुढे तो ते हिताचं होतं का हा सुद्धा त्यांच्या मनामध्ये एक प्रश्न येऊन गेलेला होता. आजींनी आता शांत राहणं पसंत केलं, पण तरीही कुणाल काही करेल हे योग्यच असेल हे त्यांना सुद्धा माहिती होतं. घरी पार्टीची पूर्ण तयारी झाली होती. तशी पार्टी घरच्या घरी होती, त्यामुळे जास्त मोठी नव्हती. इलेक्शन जवळ असल्याने आजोबा, रवी काका आणि कमलेश तिकडे नव्हते, पण बाकीचे सर्वच घरामध्ये असल्याने पार्टी तशी साधीच होणार होती, पण पार्टी असणार हे मात्र नक्की होतं. आजींच्या सांगण्यावरून कुणालने नयनला सोडवलं खरं. ती घरीच होती, तिच्या रूममध्ये बसली होती. सुकन्याताई तर तिला बघूनच खुश झालेल्या. आताही नयन आणि गिरीजा मामी त्यांच्या रूममध्येच बसलेल्या होत्या. आजींनी कडक शब्दात त्यांना नकार दिलेला, त्यामुळे मनात असूनही त्या खाली आलेल्या नव्हत्या. पार्टी घरच्या घरी असली तरीही राजकीय वलय आणि बिझनेसमध्ये असलेले मोठे नावाच्या उत्सुकतेपोटी काही जवळचीच माणसं पार्टीमध्ये असणार होती, पण तीही अगदी जवळची, पण घाबरली म्हणून घेतील अशी होती. लॉनमध्ये पार्टी होणार होती. एका बाजूला ड्रिंकची व्यवस्था केली होती तर एका बाजूला फूड कोर्ट होतं.
लाईट्सनी पूर्ण लॉन झगमगत होता. मधोमध एक डान्स फ्लोअर बनवला होता. काही वेटर्स स्टार्टर्स आणि ड्रिंक्स घेऊन फिरत होते. घरातले सर्वच तयार होऊन एक एक करत खाली येत होते. त्यांचा काही फ्रेंड सर्कलसुद्धा आलेला होता, जो तो आपल्या आपल्या फ्रेंड सर्कलसोबत एन्जॉय करू लागलेला होता. जास्त कोणी नव्हतेच, काही नेमकेच जण होते, पण जे काही होते ते खास होते. त्यामुळे अगदी मोजक्याच लोकांमध्ये ही पार्टी धूमधडाक्यात चालू राहणार होती. आजी नाही बोलत असताना सुद्धा तिला पार्टीला यावंच लागलं होतं. या सर्व मॉडर्न तरुण मंडळींमध्ये आजी एकट्याच वयस्कर होत्या, पण तरीही त्या तितक्याच उत्साहामध्ये सुद्धा होत्या. क्या बात है मॅडम, आप तो छा रहे हो. मागून पियाला मिठी मारतच तसं तिने लाजून नजर चुकवली होती. रेड कलरचा लॉंग गाऊन तिने घातलेला होता. त्यावर साजेसा मेकअप तिने केलेला होता. तिच्या परफेक्ट फिगरमुळे तिच्यावर तो ड्रेस जास्तच उठून दिसू लागला होता. तू कितीही सुंदर दिसलीस ना तरी मी माझ्या आज गर्लफ्रेंडसोबतच राहणार आहे. तिच्या मानेत चेहरा घुसळूनच त्यावर ओठ टेकवत त्याने सांगितलेलं होतं. त्याच्या अशा स्पर्शाने तिच्या अंगावर मात्र शहारा आलेला होता आणि श्वाससुद्धा अडकला होता. आपण आज रात्री बाहेर जाणार आहोत 2 दिवसांसाठी. पार्टी झाली की तिथूनच. त्याने तिला स्वतःकडे वळवूनच सांगितलं. हळूवार त्याने तिचा चेहरा वर उचलला होता. खूप सुंदर दिसते. एकदा डोळे उघडून तर बघ माझ्याकडे. अजून किती दिवस अशी तू लाजणार आहेस? तू अशी लाजलीस की मला असं वाटतं. त्याने अर्धवट सांगितलं, पण तरी तिला पुढचं समजलं होतं. तिने डोळे उघडून समोर बघितलं तर त्याचा चेहरा अगदी तिच्या चेहऱ्याच्या समोर दिसला होता. तिने गालात हसतच त्याच्याकडे पाहिलं आणि त्यानेही गालात हसतच तिच्याकडे पाहिलं. तिच्या पाणीदार डोळ्यामध्ये तो कैद होण्याआधीच त्याने तिच्या ओठांना आपल्या ओठामध्ये कैद केलं होतं. पुन्हा मेकअप करावा लागेल ना, ती म्हणाली. तिला स्वतःपासून लांब करत त्याने आपले ओठ पुसतच काहीसं हसतच विचारलं. तसं ती बारीक डोळे करतच ओठाचा चंबू करतच त्याच्याकडे अजूनच पाहू लागली होती. तू असं केलंस की अजूनच क्यूट दिसतेस हे तुला माहीत नाही का? त्यानं पुन्हा तिच्या ओठांना कैद करत सोडत सांगितलं. तसं तिने सुद्धा रागातच आपले ओठ पुसले. आता उशीर नाही होत? तिने चिडूनच त्याला विचारलं. छे, अजून 12 नाही वाजले उशीर व्हायला. त्याने पुन्हा तिला मागून मिठी मारतच विचारलं. आता मला नीट करू देत ना. तिने आरशातूनच त्याला बघतच काहीसं चिडून बोलली. अरे कर मी की मी कुठे काय तुला अडवत आहे? त्याने अगदीच भोळा भाव आणत सांगितलं. तसं तिने नकारार्थी मान हलवतच एक सुस्कारा सोडला. तुला अजून सोडण्याचा मूड नाही, पण काय आहे ना, आजची पार्टी फक्त आणि फक्त इथेच असते. किती काही झालं तरी आम्ही कुठे बाहेर जात नाही. त्याने पुन्हा तिच्या मानेत चेहरा घुसळत पुन्हा तिला सांगितलं.
काही पॅक करायचं असेल तर आत्ताच तू पॅक करून घेऊ शकतेस. लाँग जर्नी आहे. कानावर ओठ टेकवत तो पुन्हा बोलला. त्याच्या स्पर्शाने तिच्या अंगात एक करंट पास होत होता. हात थरथरत होते तरीही कसंबसं ती तिचं स्वतःला सावरत होती, आवरत होती. तुमचं काही सामान? तिने विचारलं. No need. तुला सुद्धा पॅक. फक्त ट्रॅव्हलमध्ये काही लागलं तरच घे, नाहीतर तिकडे आपलं सामान आधीच गेलेलं आहे. त्याने तिच्यापासून लांब होतच सांगितलं. तसं तिने त्याच्याकडे प्रश्नार्थी नजरेनेच पाहिलं. आधीच प्लॅन होता सो, त्याने खांदे उडवतच सांगितलं. बड्डे लोक बड्डी बाते, मनातच ती पुटपुटली आणि सोडून दिलं. चल. त्याने तिला आपल्या दोन्ही हातामध्ये उचलून घेतलं आणि खाली उतरवा म्हणून तिने त्याच्या हात गळ्यामध्ये गुंफवतच त्याला सांगू लागली. अरे तू चालशील का? मला वाटलं इतकी तयार झालीस तर दमशील. असो म्हणून आता बेडवर थोडं झोपत होतो, त्याने मिश्किलपणेच तिला सांगितलं. झालं. तुम्हाला असं नाही वाटत तुमचा चालूपणा जास्त वाढत आहे म्हणून? तिने त्याच्याकडे रोखून बघत सांगितलं. अजिबातच नाही. बायको इतकी सुंदर तयार झाल्यावर माझ्यासारख्या पामराने असंच केलं पाहिजे. त्याने मात्र गरीब चेहरा करतच सांगितलं होतं. हो का मिस्टर पामरा, आता तुमची गर्लफ्रेंड वाट बघत नाही का तुमची? तिने आरामात त्याच्या गळ्यात हात गुंफूनच विचारलं. Oh yes yes, I know. आता नो बायको, ओनली गर्लफ्रेंड. तिला खाली उतरवत सांगितलं तसं आणि तसाच तिचा हात पकडून तिला तो खालीसुद्धा घेऊन जाऊ लागला होता. खूपच सुंदर कपल दिसत होतं आणि सगळेजणच आता ह्या दोघांना पाहून काय बोलतायत पाहूयात. हात पकडूनच ते दोघेही खाली आले. ते आले तसंच त्यांच्यावरच लक्ष, सर्वांचं लक्ष केंद्रित झालं. जणू पार्टीचं सेंटर ऑफ अट्रॅक्शन्स तेच होते. लाईटचा एक फोकस त्या दोघांवर पडला होता. बाकी सर्व लॉनच्या लाईट्स डिम झालेल्या होत्या. सर्वच त्या दोघांचं स्वागत टाळ्या वाजवून करू लागले होते. हे काय आहे? हे सर्व अनपेक्षित असलेल्या पियाने कुणालला विचारलं. केतनने पार्टीची तयारी तर झकास केली आहे. मी नाही. ते सर्व त्याचाच प्लॅन असणार, सो एन्जॉय कर. चेहऱ्यावर स्मित हास्य करतच त्याने सांगितलं. हातातच हात गुंफून ते दोघे येत होते आणि आजूबाजूला असलेले सर्वच त्या दोघांना बघत होते. अगदी मेड फॉर इच अदर असाच त्यांचा तो जोडा शोभून दिसत होता. रेड कलरच्या लॉंग गाऊनवर तिने साजेसा केलेला तो मेकअप, व्हाईट शर्ट आणि त्यावर डार्क ब्राऊन कलरचा ब्लेझर त्याने घातलेला होता. ट्रिम बियर्ड, जेंटली सेट केलेले त्याचे ते केस, चेहऱ्यावर स्मित हास्य आणि उत्साह, हातात ब्रँडेड घड्याळ असा तो तिच्या हातात हात गुंफूनच पुढे येऊ लागला होता. दादा वहिनी, ही आजची पार्टी स्पेशली डेडिकेट आहे तुमच्या दोघांसाठी. ते दोघे मधोमध येताच केतनने हातात माईक घेऊन अनाऊन्स केलं होतं. वहिनी, तुमचं लग्न अचानकच कसं काय झालं? कसं झालं ते मला आणि इथे असलेल्या सर्वांनाच माहिती आहे. तेव्हा आम्हाला एकही सेलिब्रेशन करता आलं नाही, म्हणून आज तुमच्यासाठी खास सेलिब्रेशन आहे. तसं आता मेहंदी हळदी तर नाही होऊ शकत, तसं ते सुद्धा आम्ही प्लॅन करूच, पण नंतर आता सध्या पोस्ट मॅरेज संगीत करणार आहोत. त्याने स्टेजवरून सांगितलं तसं मात्र सर्वांनी टाळ्या वाजवल्या.
त्याच बंगलोमध्ये एका रूममध्ये रडत बसलेल्या त्या दोघी नयन आणि गिरिजा मामी मात्र रागातच हाताची बोटं मोडत त्यांना शिव्या घालत होत्या. त्यात माईकवर अनाऊन्स होणाऱ्या या गोष्टी ऐकून तर अजूनच चिडून पियाला शिव्यासुद्धा घालत होत्या. तिचा आणि कसा बंदोबस्त करायचं हे मात्र मनातच ठरवत होत्या. पण त्यांना आज त्या रूमच्या बाहेरसुद्धा जाण्याची परमिशन नव्हती. आजींनी कडक शब्दात त्या दोघींना तिकडेच थांबायला सांगितलं होतं. बाहेर मीडियामध्ये नयनची झालेली बदनामी पाहता आता त्या दोघींनी सुद्धा त्या रूममध्ये थांबणं योग्य समजलं होतं आणि आता मनात नसताना सुद्धा त्या दोघी तिकडेच थांबून गेल्या होत्या. बिचारे, तुम्ही मनात नसताना सुद्धा आता माझ्यासोबत थांबावं लागेल ना? तिने हलका इवलासा चेहरा करतच त्याला चिडवून विचारलं. तसं त्याने एक भुवई उंचावतच तिच्याकडे बघितलं. त्याच्यासमोर ती आता मनमोकळेपणाने बोलत होती, त्यावर चिडवत होती. त्याचा आनंद होताच, पण तरीही तिला मुद्दाम चिडवत होता तो. त्याची उंचावलेली भुवई बघितली तसं ती वरमली. ऑप्शन नाही, त्यानेही चेहरा इवलासा करतच खांदे उडवून उत्तर दिलं होतं. सो हा संगीत कार्यक्रम असला तरीही मात्र तुम्हाला बसायला मिळणार नाही आणि हो, अगदी काहीच गाणी होणार आहेत, केतनने पुन्हा अनाऊन्स केलं. सो या गाण्याशिवाय संगीत अपूर्ण आहे असं आम्हाला वाटतं, पण तसं या गाण्याला थोडा उशीर झाला आहे, पण तरी हे गाणं मात्र हवंच. दादा, हे गाणं खास तुझ्यासाठी, आम्हाला सर्व भावंडाची रिक्वेस्ट म्हणून आणि thank you यासाठी तू ती आधीच पूर्ण केलेली आहेस म्हणून सुद्धा. केतन माईकवर बोलला तसं पुन्हा सर्वांकडेच अंधार पसरला आणि एकच फोकस पडला तो म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या नवीन जोडप्यावर, पिया आणि कुणालवरती. आणि नंतर लगेचच दुसरा फोकस त्यांच्या लाईनमध्ये उभ्या असलेल्या कुणालच्या भावंडावरती, ज्यात माधवी आणि मानव पुढे येत उभे होते. त्यांच्या पाठोपाठ लाईनी सर्वजणच उभे होते आणि गाण्याचे बोल पुढील प्रमाणे होते. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण. या गाण्यावर सर्वच नाचू लागले होते. डान्स करताना स्नेहाने तिच्या अंगावर काळ्या रंगाची व्हाईट स्टोन असलेली साडी नेसली होती, जी तिला या सर्वांकडून गिफ्ट होती. चांदोबा असलेली खोटी गाडी पुढ्यात हजर केली होती. दोन थापा देण्यात नादा सर्वांकडूनच दोन थापा पडल्या होत्या त्याला आणि पियाच्या गालावर सर्वांच्याच ओठांची मोहर उठलेली होती. त्यांच्यातच असलेलं नातं इतकं शुद्ध होतं की त्यात कसलाच अवघडलेपणा नव्हता आणि म्हणूनच प्रथमेशने तिच्या गालावर ओठ टेकवले तेव्हा ना तिला त्याचं काही वाटलं ना कुणालला आणि प्रथमेशला सुद्धा. सर्वच एन्जॉय करत होते. गाणं चालू झालं होतं. पिया सुद्धा त्यांच्यासोबत डान्स करत होती. तर प्रेक्षकांनो, हे नातं सुद्धा किती छान आहे. जरी वहिनी आणि दिराचं असलं किंवा ननंद आणि कोणाचं आणखी असलं तरीसुद्धा त्यातील जे काही प्रेम आहे, त्यातील जो काही स्पर्श आहे तो किती सुंदर आहे.
पियाच्या घरातून तिचा भाऊ कौस्तुभ आणि कायासुद्धा दोघेच आले होते. कौस्तुभने त्यांचा डान्सचा व्हिडिओ बनवून घेतला तरी होता, तर घरी जाऊन तो कविताताई आणि दादारावांना सुद्धा नक्कीच तो व्हिडिओ दाखवणार होता. काया बघते समोर याचं नातं किती घट्ट आहे, बाहेरच्या जगात काय चालू आहे त्याची या कोणालाच काहीच पर्वा नाही. ते आणि त्यांचं नातं बस. कायाच्या मागे उभे असलेल्या त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवूनच सांगितलं, आपण कितीही प्रयत्न केला असताना काया तरी पियाला असं कुटुंब देऊ शकलो नसतो. कदाचित तो सुद्धा मध्येच तो थांबला तसं पाणावलेल्या डोळ्याने मात्र कायाने कौस्तुभकडे बघितलं. ती काहीच बोलत नव्हती. त्याने तिच्या दोन्ही खांद्यावर हाताने थोपटतच एक स्माईल केली होती. पाठोपाठच अजून 3-4 गाणी झाली. सर्व नाचत होते. कुणाल आणि पिया सुद्धा हे सर्व एन्जॉय करत होते. बाहेरच्या जगासाठी असलेला दत्त कुणाल मोहिते इथे फक्त आणि फक्त त्याचा कुणाल दादाच होता, जो मस्तीखोर होता. सर्वात जास्त मस्तीखोर तोच तर होता. त्याच्या नावाने असलेल्या प्रत्येक गाण्यात पियाचंच कौतुक चालू होतं. प्रत्येक गाण्यात तो त्यांना त्यांचा लटका राग दाखवत होता आणि ते सुद्धा राग ते एन्जॉय करत होते आणि पार्टीसुद्धा एन्जॉय करत होते. काही नेमक्याच लोकांमध्ये असलेल्या त्या पार्टीची रंगत कशी वाढवायची ते मोहिते कुटुंबातले वानर सेनेला चांगलंच माहिती होतं आणि त्याचं काम ते अगदी योग्य पद्धतीने करत होते. सर्वच ती पार्टी एन्जॉय करू लागले होते. हॅलो गाईज, आता या संगीत कार्यक्रमात असलेलं शेवटचं गाणं एक सरप्राईज आहे सर्वांसाठीच. खरं तर सॉरी काया आणि कौस्तुभ दादा, तुम्हाला सुद्धा या प्लॅनची माहिती दिलेली नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडून एकही परफॉर्मन्स देऊ शकला नाही. त्यामुळे या संगीत फॅशनमध्ये वहिनीच्या माहेरचे सुद्धा आम्हीच आणि सासरचे सुद्धा आम्हीच. सो वहिनी, तुमच्या बाजूने तुमची टीम नेहमीच तयार आहे. असो, आता वळूयात लास्ट परफॉर्मन्सकडे. एक सरप्राईज सर्वांसाठीच घेऊन येत आहे आमच्या सर्वांची. तशी तर ती लाडकी आहे, पण आमचा दादा तिला स्वतःची गर्लफ्रेंड बोलतो आणि त्यामुळेच त्याची जराशी जास्तच लाडकी आहे आमची, ती म्हणजेच लाडकी आजी. सो दिल थांब के बैठो, आ रही आमची हॉट आजी. त्याने एका दिशेला हात केला तसं त्याच्यावरचा फोकस मात्र आजीकडे वळला होता आणि गाण्याचे बोल पुढीलप्रमाणे होते. ग साजनी कुण्या गावाची कुण्या नावाची कुण्या राजाची ग तू राणी. आणि हे सुंदर गाणं वाजता सर्वजणांनी ठुमका धरला होता, स्पेशली आजीने. डोक्यावरचा पदर आणि डोळ्यावर गॉगल लावून आजी ठुमकतच होत्या आणि सर्वच टाळ्यांच्या कडकडाटाने त्यांचं कौतुक करत होते, त्यांना मोटिवेट करत होते. आजींनी गाण्याचा ताल धरला तसं प्रथमेश सर्व फेटा घेऊन कुणालच्या पुढ्यातच हजर झाला. कुणालने सुद्धा वेळ न दडवता तो फेटा चढवला सुद्धा होता आणि तिच्या बाजूला जाऊन शाहिरी अंदाजात तो उभा राहिलेला होता.
टू पीस सूटवर त्याने तो मराठमोळा फेटा घातला होता. काहीतरी वेगळंच कॉम्बिनेशन होतं, पण पार्टीत नुसती धमाल चालू होती. सकाळी काय झालं याची कल्पना ज्यांना होती त्यांच्या ध्यानीमनीसुद्धा आता सकाळी काय झालं हे नव्हतं आणि ज्यांना माहिती नाही त्यांना तर प्रश्नच पडलेला होता. आजींच्या डान्सनंतर कपल डान्स हे चालू होते. एकीकडे जेवणं चालू होती, काही डान्स करत त्यांचा डान्ससुद्धा एन्जॉय करत होते. आणि मिले हो तुम हमको बडे नसीबों से, चुराया है मैंने किस्मत की लकीरों से. पुन्हा एकदा डोक्यावरचा पदर आणि तोच कुणाल आणि आजी तर प्रथमेश आणि पिया, काया आणि कार्तिकी अरे डान्स फ्लोअरवर उतरले होते. बाकी असलेल्या गेस्टमधून सुद्धा काही जण स्टेजवर होते आणि घरातले गणेश काका आणि सिद्धी काकी स्टेजवर डान्स करताना दिसत होते. डान्स करताना सुद्धा पिया आणि कुणालची नजर एकमेकावर खिळली होती. जणू हे गाणं त्यांच्यासाठीच तर होतं. कायासुद्धा प्रथमेशकडे बघत होती, पण प्रथमेश मात्र त्याची नजर तिच्यावर गेली की लगेचच वळून बघत होता. कायाला प्रथमेशच्या या वागण्याचा त्रास होऊ लागला होता. इथे आल्यापासून तिने दोन वेळा त्याच्याशी बोलण्याचा खूपच जास्त प्रयत्न केला होता, पण तो मात्र असा होता की तिला काहीही बोललेला नव्हता. तिच्याकडे लक्षसुद्धा त्यानं दिलं नव्हतं. त्यामुळे त्याच्याशी कसं बोलायचं हा विचार मात्र तिच्या मनामध्ये सातत्याने चालू होता. जेवण होईपर्यंत वेळ झाला होता आणि आता शेवटी 10 सेकंद बाकी होते. तसं काउंटडाऊन सुरू झालं होतं आणि सर्वांचं लक्ष तिकडे होतं. तर प्रथमेश एका बाजूला कोपऱ्यात उभा राहिला होता. सर्व आटोपलं होतं, त्यामुळे निवांत होता. दाखवत नसला तरी कायासोबत असलेल्या अबोल्याचा त्रास त्याला सुद्धा होतच होता. कायाने त्याच्याकडे बघितलं तसं ती त्याच्या दिशेने गेले. त्याचं मात्र तिच्याकडे अजिबातच लक्ष नव्हतं. तो त्याच्याच फोनमध्ये गुंतला होता. इथे ती त्याच्यासमोर जाऊन उभी होती आणि तिला बघितलं आणि तो जाणार तेव्हाच 12 वाजले. एकच जल्लोष चालू झाला होता. फटाके फुटत होते. त्याच संधीचा फायदा घेत कायाने प्रथमेशच्या ओठावर ओठ टेकवले आणि लगेचच बाजूला झाली. सर्वांसमोर तिने त्याला किस केली होती, पण तो थोडासा मागच्या बाजूला उभा असल्याने कोणीच त्याच्याकडे बघितलं नव्हतं. तिने तसेच त्याचा हात धरला आणि त्याला थोडंसं बाजूला आणलं. काय काया, what nonsense, हे काय चालू होतं? तिच्या अशा वागण्याने तो मात्र भडकला होता. ती जरी लगेच बाजूला झाली असली तरी कोणाचं त्याच्याकडे लक्ष नसलं तरी ती चुकून कोणी बघितलं असेलच तर उगाच तिला दोष लागेल, त्याला चालणारं हे नव्हतं. सॉरी, तू बोलत नव्हतास आणि तू खूप क्यूट दिसतोयस आज, सो कंट्रोल नाही झालं, डोळे मिचकावतच ती बोलली होती. व्हाईट टी शर्ट, त्यावर ग्रे ब्लेझर, हाताच्या स्लीव कोपऱ्यापर्यंत वर केलेले सेट केलेले केस, त्याच्या गोऱ्या रंगावर शोभून दिसणारे त्याचे ते हिरवट निळे पाणीदार डोळे होते. ती त्याला पुन्हा निरखूनच पाहू लागली होती.
तर प्रेक्षकांनो, हा होता कथेचा एक भाग. या कथेचे खूप सुंदर सुंदर असे भाग मी तुम्हाला देणार आहे आणि तुम्ही सुद्धा ते भाग खूपच छान असे एन्जॉय करणार आहात. पुढील काही भागामध्ये तर खूपच सुंदर असं आपली पिया आणि जो काही कुणाल आहे त्यांची Love story किंवा त्यांचा प्रवास आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर तुम्ही सज्ज राहा पुढील भाग पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी. भेटूयात कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपलं झेप मराठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. कथा माझ्या आवाजात ऐकताय त्यासाठी पुन्हा एकदा अगदी मनापासून धन्यवाद.